वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाणे, वारा गाई गाणे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वारं गाणं गुणगुणत असतं आणि मन अगदी धुंद झालेलं असतं, बेचैन असतं, अगदी मनाला एक प्रसन्नता लाभलेली असते. का तर आपण एक असा ठाम निर्णय घेतलेला असतो की नाही, आता उद्यापासून आपणाला हे करायचं आहे आणि मी करणारच आहे. आणि तशा पद्धतीनं आपण जे ठरवलेलं असतं ना, तो नियम आपण करत असतो. पण जेव्हा नियम ठरवतो, पण तो नियमसुद्धा कधीकधी मोडीत काढावा लागतो, कधीकधी तो नियमसुद्धा मग मोडला जातो. असं बऱ्याच वेळेला होत असतं. पहा, आपण एक ध्येय निश्चित करतो, हां नाही आता आपणाला हे करायचं आहे आणि हे मी करणारच आहे. मग समजा उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर हां, मी उद्यापासून नित्यनियम करणार आहे, लवकर उठून चालायला जाणार, व्यायाम करणं, योगासनं करणं हे ठरवलेलं आहे. पण काय होतं पहा, आपलं हे सातत्य चालू असतं आणि मध्येच मग काहीतरी याला खंड पडतो आणि मग काय होतं, मग आपलं सगळंच तिथं थांबलेलं असतं, चालणं वगैरे व्यायाम, मग हे होत असतंच. मग बऱ्याच वेळेला नियमामध्ये सुद्धा लवचिकता ही आणावी लागते. नियम कुठलेच कठोर करून आपल्याला चालत नाही. मग लवचिकता हा एक निसर्गाचा सुद्धा नियमच आहे. मग त्या नियमानुसारच आपणाला अगदी वागावं लागतं. पहा ना, म्हणतो ना आपण, घर साफ केलं की धूळ येते, घर साफ केलं की धूळ येते आणि घर अस्वच्छ ठेवलं की मग पाहुणे येतात. हे ठरलेलंच आहे. आपला नियम असतो हा नाही, आपण घर आपलं नेहमी आपण ठेवतच असतो स्वच्छ, साफ सुथरं, नीटनेटकं ठेवत असतो घर. आपला हा रोजचाच नित्यक्रम असतो, कारण ते आपणाला एक सवय लागून गेलेली असते शरीराला, बरोबर ना? आपलं घर स्वच्छ ठेवणं, साफ ठेवणं, नीटनेटकेपणा ठेवणं, आणि ही आपल्याला नित्य नियमाची सवय असते. पण काही वेळेस शेवटी मन आहे, शरीर आहे, तिथं कंटाळा येणारच ना. आणि मग कधीतरी कंटाळा येतो आणि आपण म्हणतो राहू दे, आता जरा थोड्या वेळाने हे आपण काम करू. आणि ज्या दिवशी आपण सगळं काम, पसारा तसाच ठेवलेला असतो, भांडी अगदी झाकून ठेवलेली असतात, राहू दे आता उद्या घासता येईल. आणि जेव्हा आपण कंटाळा करतो तेव्हाच अचानक पाहुणा टपकतो आणि आपल्याच मनाला मग ते काहीतरी वाटत असतं. खरं पाहता तो पाहुणा बोलेलच असं नाही आहे ना, तोही समजूतदार असेल तर समजून घेईल ना, कारण आपण सुद्धा यातलेच आहोत. पण आपणच काय करत असतो माहिती आहे का, आपलं मन दूषित करत असतो. दुसरी व्यक्ती काय म्हणेल, आणि मग काय होतं, आपण याचं खूप अगदी मनाला लावून घेतो बऱ्याच वेळेला आणि म्हणतो नाही आता इथून पुढं आपण असं ठेवायचं नाही. मग किती कंटाळा आला तरीसुद्धा आपण ते कामाची ओढाताण करतोच. मग दुसरं कोणी काय म्हणेल म्हणून आपण आपली ओढाताण करायचे का? आपण जगासाठी आहोत का? आपण आपल्यासाठी पण आहोत ना. जग काय म्हणेल, प्रत्येकजण ह्याच म्हणत असणार आहे ना. प्रत्येकानं जर असं म्हटलं की जग काय म्हणेल, जग काय म्हणेल, मग आपण आपल्यासाठी केव्हा जगायचं? का सतत दुसऱ्यासाठीच, तो काय म्हणेल, हा काय म्हणेल, ही काय म्हणेल, याच्यावरच आपण जगत असतो. आपण आपलं स्वतःचं असं मत मांडतच नाही. जे खरं आहे, सत्य आहे, ते असं आहे असं स्पष्ट बोलणंसुद्धा गरजेचं आहे. पण ते आपल्याकडून अशा गोष्टी बऱ्याच होत नाही. आपण कसे नाही हेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांचाही समज काय होतो, हां मग ही अशा पद्धतीची आहे. पण आपलं बऱ्याच वेळेला तसा स्वभाव नसतो. पण आपण बऱ्याच वेळेला काय करतो, चार लोकांच्या समोर वेगळे पण दाखवत असतो आणि त्यांना मग काय वाटतं, हा असाच स्वभाव आहे. आणि मग कधीतरी आपला जो मूळ स्वभाव असतो ना, कारण जे साधेपणा आहे, जे नैसर्गिक आहे ना, ते कधी ना कधी तर बाहेर येतच ना शेवटी. कारण लपून थोडंच लपत आहे, लपत नाही. कारण आपला मूळचा स्वभावच जो असतो ना, सरळ साधं प्रामाणिक राहणं, जसं आहे तसं राहणं. आणि मग बऱ्याच वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी आपला खरेपणा झाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर असं न करता आपण जसे आहोत तसेच सगळ्यासमोर पेश येणं गरजेचं आहे. आपणाला काय आवडतं, आपणाला काय आवडत नाही, कोणत्या गोष्टी आपल्या मनाला रुचतात, कोणत्या गोष्टी आपल्या मनाला रुचत नाहीत, हे सुद्धा आपणच पाहणं गरजेचं आहे. केवळ स्व दुसऱ्याची मनधरणी करण्यासाठी आपण आपल्या स्वभावाला तिलांजली द्यायची नसते. आपला स्वभाव हीच आपली तर पोचपावती असते ना. आपण जसे आहोत हां असेच आहोत हेच दाखवून द्यायचं असतं. मी फार वेगळी आहे किंवा आपल्या घरी एखादी व्यक्ती आली की म्हणतो नाही हां मी तुझ्यासारखीच आहे, असं न करता आपण जसे आहोत ना तसेच पेश येणं गरजेचं आहे. आणि मग बऱ्याच वेळेला असंच होतं, आपण काय करतो, जसे आहोत तसे पेश होत नाही किंवा तसे प्रकट होत नाही किंवा तसा स्वभाव आपण दाखवत नाही. आणि मग काय होतं, याचाच आपणाला त्रास होत असतो. कारण सत्य हे सत्यच असतं. आपल्या मनाला सुद्धा मग काही गोष्टी खटकत असतात ना, काही असत्य गोष्टी असतात ना, त्या मनाला खटकत असतात. आणि मग त्याच्यामुळे आपण जसे आहोत तशाच पद्धतीनं पेश येणं अगदी गरजेचं आहे.
बऱ्याच बाबतीत आपण पाहतो, बऱ्याच गोष्टीत पाहतो. मग एखादा पाहुणा येणार असेल तर आपण म्हणजे घर फार अगदी चकाचक करतो, अगदी म्हणजे सगळं पूर्णतः पूर्णतः चेंजेस करतो, कायापालट करण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळेला असं होतं. तर तसं न करता, हां, साफसफाई गरजेची आहे, पण पूर्ण कायापालट करणं आणि फार वेगळं दाखवणं असा मुळीच प्रकार करू नये नये. आपण जसे आहोत, जशा पद्धतीनं राहतो, जशी आपली वागणूक आहे, जशी आपली आर्थिक स्थिती आहे, आपली आर्थिक परिस्थिती आहे, तसंच आपण दाखवणं गरजेचं आहे. मी फार मोठा आहे किंवा श्रीमंत आहे, बडीजायकी मारण्याची किंवा इथं मुळीच गरज नाही. जसे आहोत तसे तुम्ही पेश करा. साधेपणाच खूप महत्त्वाचा आहे आणि हा साधेपणाच माणसाला मोठं बनवत असतो. कारण पहा, कितीतरी अशी आपण माणसं पाहिलेली आहेत, अगदी साधी माणसं जी असतात म्हणतो ना आपण, तीच माणसं कितीतरी अगदी मोठमोठ्या पदावर जाऊन पोचलेली आहेत, हे आपण पाहिलेलं आहेच ना. म्हणजे साधेपणा, प्रामाणिकपणा जो असतो ना, तोच प्रामाणिकपणा आपणाला नेहमीच मोठं बनवत असतो. त्यामुळे तुम्ही जसे आहात तसेच राहा. स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू नका मुळीच. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा राहा. चला, धन्यवाद.